श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र नवरात्र जे आहे त्याला चैत्र नवरात्रात आपल्याला सर्वांना माहिती आहे की देवी नवरात्र आहे, राम नवरात्र आहे आणि हनुमान नवरात्र आहे. तर असे तीन नवरात्र आहे. त्याच्यासाठी आपण मागचे व्हिडिओ बघितले की कोणते कोणते नवरात्र आहे, तरी पुन्हा आता सांगते मी की देवीचे नवरात्र आहे, त्यानंतर रामाचे नवरात्र आहे आणि हनुमानाचे नवरात्र. आपल्याला असे तीन नवरात्र साजरे करायचे आहे. तर तीन नवरात्र साजरे करणं म्हणजे काय, तीन देवाची सेवा करणं आहे आपल्याला ह्या नवरात्रामध्ये. तर आपण आता व्हिडिओत बघितलं की देवीचे दुर्गा सप्तशती पाठ कशी वाचायची, म्हणजे देवीची सेवा कशी करायची. त्यानंतर रामरक्षाची श्रीरामांची सेवा रामरक्षा स्तोत्र आहे ते कसं करायचं बघितलं. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये मारुतीची जी आपले पौर्णिमेला आपल्याला सर्वांना माहिती आहे हनुमान जयंती असते, चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती असते, त्यामुळे आपल्याला हनुमानाची सेवा ही त्या पौर्णिमेपर्यंत करायची आहे. तर आता आपल्याला हनुमानाची काय सेवा करायची ते बघायचे. तर आपण जसे नवरात्र सुरू झाले तर तेव्हापासून तर पौर्णिमेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची. पण जर आता आपले गेलेत काही दिवस तरी पण आपण राहिलेल्या दिवसात पण करू शकतो. बघा आता सर्वात प्रथम हे आहे लांगुलास्त्र शत्रुंजय हनुमान स्तोत्र आहे. हे मारुतीची सेवा हनुमानाची सेवा म्हणून करायची आपल्याला. हे आपल्याला 3 वेळा वाचायचं आहे. लांगुलास्त्र शत्रुंजय हनुमान स्तोत्र आहे. त्यानंतर त्याच्या पुढे त्यातच आहे ते शत्रुंजय हनुमान स्तोत्र आहे. बघा हे शत्रुंजय हनुमान स्तोत्र आहे. त्यानंतर हे पण आपल्याला 3-3 वेळा वाचायचं. खूप वेळा नाही वाचलं तर चालेल, आपल्याला कमीत कमी 3 वेळा तरी वाचायचं आहे. 11 वेळा वाचलं तर उत्तमच आहे, पण नाही तर कमीत कमी 3 वेळा वाचायचं आहे. त्यानंतर आपल्याला मारुती स्तोत्र वाचायचं आहे. मारुती स्तोत्र आपल्या नित्यसेवेत आहे. हे बघा मारुती स्तोत्र आपल्या नित्यसेवेमध्ये मारुती स्तोत्र आहे. तर हे मारुती स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे. तुमच्या याच्यानुसार वाचा, 1 किंवा 11 वेळेला, जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं म्हणा. पण लांगुलास्त्र आणि शत्रुंजय हे स्तोत्र आपल्याला 3-3 वेळा वाचायचं आहे कमीत कमी. आणि हे मारुती स्तोत्र एकदा वाचायचं आहे. आणि त्यानंतर रामरक्षा, जर आपण समजा श्रीरामांचे ते हे नसेल करत, 11 वेळा पठण नसेल करत, तर कमीत कमी रामरक्षा स्तोत्र हे आपल्याला हनुमान जयंतीपर्यंत करायचं. कारण की गुरुची सेवा केल्याने शिष्याला जास्त आनंद होतो. आता हनुमानाचे गुरु कोण आहे? स्वामी श्री रामचंद्र प्रभू. हे श्रीराम प्रभू जे आहे हे हनुमानाचे गुरु होते, हनुमानाचे गुरु होते आणि त्यांचा तो शिष्य होता. म्हणून आपल्याला जर आपण श्रीरामाची सेवा केली तर हनुमान आपल्याला लवकर प्रसन्न होतो, आणि हनुमानाची श्रीरामाबरोबर सेवा केली तर श्रीराम आपल्याला लवकर प्रसन्न होतात. माता सीता आणि हनुमान आपल्याला लवकर प्रसन्न होतात. तर आपण मारुतीची सेवा त्यांच्याबरोबर केली तर फक्त आपल्याला एक असं असतं की गुरु शिष्याचा फोटो एकत्र आपल्या घरात ठेवायला चालत नाही. म्हणजेच श्रीरामाचा असेल, लक्ष्मण सीता असेल आणि खाली हनुमान असेल तर असे फोटो आपल्याला गुरु शिष्याचा फोटो एकत्र ठेवायला चालत नाही. म्हणून आपण हनुमान जयंतीपर्यंत ही हनुमानाची सेवा करायची, म्हणजेच चैत्र पौर्णिमेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. यामुळे काय होतं बघा, शत्रुंजय हनुमान स्तोत्र आहे त्याची व्हिडिओ आपण मागे टाकलेले आहे की शत्रू भय नाश होतं किंवा शत्रूचे आपल्याला त्रास देतो तर शत्रूच्या त्रास बंद कमी होतो त्याच्याने. आणि आपण जर कंपल्सरी 21 दिवस वाचलं तर आपले बरोबर कितीही कठोर शत्रू असेल तुमचे तर ते शांत होऊन जातात. आणि त्यानंतर मारुती स्तोत्र आहे. मारुती स्तोत्र आपल्याला रोजच्या पठणामध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला जसं मिळेल, वेळ मिळेल तसं 11 वेळा वाचा किंवा 1 वेळा वाचा. शक्यतो 11 वेळा जर वेळ मिळाला तर नक्की वाचा आणि त्यानंतर एक दिवस एक एक वेळा वाचा. असं आपल्याला चैत्र पौर्णिमेपर्यंत हनुमान जयंतीपर्यंत आपल्याला ही हनुमानाची सेवा करायची आहे. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे चैत्र पौर्णिमेला काय करायचं, हनुमानाला फुटाणे आणि गूळ हे घेऊन आणि नारळ हे घेऊन जायचं. हनुमानाचा जन्म सकाळी 6 वाजता झालेला आहे बघा. हनुमानाचा जन्म सकाळी 6 वाजता झालेला आहे आपल्याला. त्यामुळे काय करायचं, जेव्हाही आपल्याला हनुमान याला जायचं असेल हनुमान जयंतीसाठी तर आपण सकाळी 6पर्यंतच जायचं, 6च्या अगोदरच जायचं, म्हणजे 6च्या अगोदरच जायचं शक्यतो. म्हणजे आपल्याला हनुमान जयंतीचा कार्यक्रम पण सापडतो आणि ते सेवा पण आपल्याकडनं होती. मग हनुमान जयंतीच्या दिवशी आपण काय काय सेवा करणार आहे? हनुमान जयंतीच्या दिवशी आपण हनुमानच्या मंदिरात तर जाणारच आहे. सकाळी जा, नाही तर तुम्ही दिवसभरात पण सकाळी गेला तर जास्त उत्तम होईल, नाही तर दिवसभरात तुम्ही कधी हनुमानाच्या मंदिरात जा. हनुमानाच्या मंदिरामध्ये मारुती स्तोत्र वाचा, लांगुलास्त्र शत्रुंजय हनुमान स्तोत्र 3-3 वेळा वाचा. त्यानंतर आपण मारुतीला काही नारळ वगैरे असेल ते फोडा आणि त्यानंतर मारुतीला आपल्याला एक 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. बघा, 11 प्रदक्षिणा मारुतीला करायच्या आहे. मारुतीला पांढऱ्या रुईचं पान किंवा फूल, पान आणि फूल, मारुतीला कुठली रुई आवडती? पांढरी रुई आवडती. जर मिळाली तर पांढरी रुई अतिशय उत्तम आहे, नाहीतर मग ती दुसरी रुईचे पानं पण चालतात, ते दुय्यम आहे, पण सर्वश्रेष्ठ पांढऱ्या रुईचे पानं आहे. तर आपल्याला जर ते मिळाले तर मारुतीला पांढऱ्या रुईच्या पानाचा हार घेऊन जा आणि फुलं पण ते व्हा. आणि त्यानंतर मारुतीच्या दिव्यामध्ये तेल थोडंसं घालायला विसरू नका. हनुमान जयंतीच्या दिवशी नक्की जा, कारण की याच्यामुळे बघा हनुमानाची सेवा केल्यामुळे काय काय होतं आता ते आपण बघणार आहे. कारण की हनुमान हे आपले म्हणजे संकटहारी आहे, आपले संकट हारणारा हनुमान आहे. त्यामुळे आपल्याला कितीही मोठं संकट आलं तर आपण हनुमानाची सेवा केली तर ते संकट निवारण होतं. त्यानंतर आरोग्यासाठी सुद्धा आहे. आता नित्यसेवेमध्ये आहे तो मंत्र मी तुम्हाला दाखवते. एखाद्या व्यक्ती सारखा सारखा आजारी पडत असेल तर त्याला हनुमानाचा मंत्र आहे तो.
हे बघा, संरक्षण मंत्र आहे, हनुमानाचा मंत्र आहे हा. हा मंत्र आहे संरक्षण मंत्र हनुमानाचा. हा मंत्र जर आपण 3 वेळा वाचला, तीन तीन वेळा हा मंत्र आहे. हा मंत्र जर आपण सॉरी 11 वेळा वाचायचं, 3 वेळा नाही, सॉरी 11 वेळा हा मंत्र 11 11 वेळा वाचला आपण तर आपल्याला बराच फरक पडतो. पण जर तुम्हाला सारखंच होत असेल आजारी, कदाचित तुम्हाला बरंच वाटत नसेल किंवा सारखं एक झालं की एक, एक झालं की एक होत असेल तर तुम्ही ह्या 2 मंत्रापैकी एका मंत्राचा 108 वेळा म्हणजेच एक माळ जप करा. तसे तुम्ही 11-21 दिवस सेवा करा, तुमचं कायमचं दुखणं जाईल. कारण की इतकी प्रभावी सेवा ही. मंत्र पण छोटा आहे, एक खालचा छोटा आहे, वरचा थोडा मोठा आहे, परंतु आपल्याला ही सेवा 11 किंवा 21 दिवस करायची आहे. याच्यामुळे आपले तुम्ही सारखे आजारी पडत असेल तरी ते बरं होऊन जाईल. असा खूप प्रभावी हा मंत्र आहे. आम्ही बऱ्याच जणांना देतो ही सेवेतून, त्यामुळे आपण अवश्य ही सेवा करा. जर आपल्या घरात कोणी सारखे आजारी असेल तर ते असे मला कमेंट करतात, ताई माझा मुलगा आजारी राहतो, नवरा आजारी राहतो, अमका आजारी राहतो, तर जे मला कमेंट करतात किंवा सांगतात तर त्यांनी हा मंत्र आपल्या घरी जे काही व्यक्ती आजारी असतात त्यांना त्याचं ते जप करून त्याचं तीर्थ बनवून द्या. किंवा त्या व्यक्तीला, जो व्यक्ती सारखा आजारी पडतो त्याला स्वतःला करायला लावा नाडीवर. नाडीवर जर त्याने केला, असा नाडीवर जर मंत्र केला तर त्याला लवकर फरक पडतो. दुसऱ्याने करण्यापेक्षा स्वतःने केला तर लवकर फरक पडतो. म्हणून आपण हनुमान जयंतीपर्यंत हनुमानाची अशी सेवा करा. आपण सारखे आजारी असेल, आपल्या घरात कोणी आजारी असेल तर त्यांना तशी संरक्षण मंत्र जो आहे त्याचं एक माळ जप करायला लावा. आणि बघा, तुम्हाला 11 ते 21 दिवसात तुम्हाला जो व्यक्ती सारखा आजारी असतो त्याला म्हणजे अक्षरशः म्हणजे 90% तर त्याच्या तब्येतीत फरक पडलेला दिसेल. खूप प्रभावी, खूप खूप प्रभावी हा मंत्र आहे. हनुमानाची सेवा पण खूप प्रभावी आहे, तर आपण अवश्य करा. असो झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.